नमस्कार मित्रांनो भक्तीसार या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे मित्रांनो आज आपण पहिल्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत दत्त गुरुची महिमा आपण आज जाणून घेणार आहोत व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी दत्तगुरूचरणी अशी प्रार्थना करतो की हा व्हिडिओ ऐकणाऱ्याच्या सर्व मनोकामना पूर्ण हो आणि त्यांच्या सर्व दुःखाचे निवारण हो अशीच गुरुचरणी मी प्रार्थना करतो चला तर आपण आता गुरुचरित्राच्या अध्याय पहिल्याला सुरुवात करूया ओम श्री गणेशाय नम श्री सरस्वतेय नम श्री गुरुपेव नम श्री कुलदेवताय नम श्रीपाद सईवल्लभ श्री नृसिंह सरस्वती दत्तात्रेय सद्गुरुभ्यो नम हे ओंकार रूप गणेशा विघ्नहर्त्या पार्वतीसुता गजानना तुला माझा नमस्कार असो तू लंबोदर एकदंत सुर्पकर्ण इत्यादी नावाने प्रसिद्ध आहेस तुझ्या हालणाऱ्या कानापासून जो वारा निर्माण होतो त्या वाऱ्याने तुझ्या सर्व भक्तांची सर्व संकटे दूर होतात म्हणून तुला विघ्नातक विघ्नहर्ता असे म्हणतात असलेले तुझे मुख शोभून दिसते उगवत्या सूर्याप्रमाणे असलेले त्याचे तेज सर्वत्र पसरते संकटरूपी अरण्ये तोडून टाकण्यासाठी तू हातात परशुधारण केला आहेस तू नागबंध म्हणजे सर्पाचा कमरपट्टा आणि सर्पाचे यज्ञोपवित धारण केले आहेस हे चतुर्भुज विशाल नेत्र विनायका तू या विश्वाची सर्व संकटे नाहीशी करून त्यांचा सांभाळ करतोस जे लोक तुझे चिंतन नामस्मरण करतात त्यांना कोणत्याही संकटाची बाधा होत नाही त्यांचे सर्व मनोरथ तात्काळ सिद्धीला जातात कोणत्याही मंगल कार्याच्या आरंभी सर्वप्रथम तुलाच वंदन केले जाते हे लंबोदर गणेशा तूच चौदा विद्यांचा म्हणजे चार वेद सहा वेदांगे पुराणे मीमांसा न्यायशास्त्र धर्म व धर्मशास्त्र यांचा स्वामी आहेस तूच वेदशास्त्रे पुराणे यांचे लेखन केले आहे म्हणून तर ब्रह्मदेवादी सर्व देव तुझे स्तवन करतात हे गणेशा अजिंक्य अवैध्य अशा त्रिपुरासुराचा वध करण्यापूर्वी भगवान शंकराने तुझे स्तवन केले होते हरी ब्रह्मादी देव कार्यारंभी तुलाच वंदन करतात तुझ्या कृपेने त्यांना इच्छित गोष्टी प्राप्त होतात हे कृपानिधी गणनायका हे मूषक वाहना ओंकार स्वरूप दुःख दुःखहर्ता विनायका मला बुद्धी दे जे लोक तुला वंदन करतात त्यांची कार्य सिद्धीला जातात हे गणेशा तू कृपासागर आहेस तू सर्वांचा आधार आहेस हे गजानना माझे मनोरथ सिद्धीला जावे म्हणून मी तुला साष्टांग नमस्कार करतो तू मला ज्ञान दे बुद्धी दे हे गणेशा तू शरण आलेल्यांना वर देणारा आहेस मी अज्ञानी आहे म्हणून तुला शरण आलो आहे श्री गुरुचरित्र लिहावे अशी इच्छा आहे तुझी माझ्यावर पूर्ण कृपादृष्टी असावी व मी हाती घेतलेला ग्रंथ सिद्धीला जावा अशी माझी तुला प्रार्थना आहे आता मी विद्या देवता सरस्वतीला वंदन करतो तिच्या हाती विना आणि पुस्तक असून ती हंसावर आरूढ झाली आहे तिला वंदन केले असता ज्ञानप्राप्ती होते हे सरस्वती माते मी तुला वंदन करतो वेदशास्त्रे पुराणे तुझ्याच वाणीने प्रकट झाली आहेस माते मला चांगली बुद्धी दे श्री नृसिंह सरस्वती हे माझे गुरु आहेत त्यांच्या नावात तुझे नाव असल्याने तू मला आदरणीय वंदनीय आहेस हे जग जगकडसूत्री बाहुलीप्रमाणे तुझ्याच प्रेरणेने असते म्हणून तू मला या ग्रंथलेखनासाठी प्रेरणा दे मला स्फूर्ती दे मला विद्यादान दे आता मी ब्रह्मा विष्णू आणि महेश या त्रिदेवांना वंदन करतो आणि विद्यादान मागतो भगवान विष्णू हा विश्वाचा नायक आहे तो लक्ष्मीसह क्षीरसागरात वास्तव्य करतो शंख चक्र गदा पद्मधारी त्या नरहरी विष्णूने वैजयंती वैजयंतीमाला धारण केली आहे पितांबरधारी तो विष्णू शरणागतांना इच्छित वस्तू देतो तो मोठा कृपाळू दयाळू आहे आता मी पंचमुख गंगाधर अशा शंकराला वंदन करतो साक्षात जगमाता पार्वती त्यांची पत्नी आहे तोच या जगाचा संवार करतो म्हणून त्याला स्मशानवाशी म्हणतात वाघ्रचर्म परिधान केलेल्या सर्वांगावर सर्प धारण केलेल्या त्या शंकराला मी वंदन करतो त्यांच्या मुखातून वेद निर्माण झाले त्या सृष्टिकर्त्या ब्रह्मदेवाला मी वंदन करतो सर्व देव यक्ष गंधर्व किन्नर सिद्ध साध्य सर्व मुनी पराशर व्यास वाल्मिकी इत्यादी सर्वांना मी नमस्कार करतो माझ्याजवळ कवित्व नाही ग्रंथरचना कशी करतात हे माहीत नाही मला मराठी भाषा नीट येत नाही मला शास्त्रज्ञ नाही म्हणून आपण सर्वांनी माझ्यावर कृपा करावी माझ्या या ग्रंथलेखनास सर्वतोपरी मदत करावी अशा प्रकारे सर्वांना विनंती करून मी माझ्या आई वडिलांना पूर्वजांना नमस्कार करतो आपस्तंभ शाखेचे कौंडिन्य गोत्रात जन्मास आलेले सायनदेव हे आमचे मूळ पुरुष सारखे त्यांचे आडनाव त्यांचे पुत्र नागनाथ देव त्यांचा पुत्र देवव्रत देवव्रताचे पुत्र गंगाधर हे माझे वडील अश्वलायक शाखेचे कश्यप गोत्रात जन्मास आलेल्या चौंडेश्वरी यांची कन्या चंपा ही माझी आई माझा पिता गंगाधर ते सदैव श्रीगुरूंचे ध्यान करीत असत म्हणून मी माझ्या नावात माझ्या पित्यांचे नाव गोवून सरस्वती गंगाधर असे स्वतःचे नाव धारण केले श्री सदैव ध्यान करणाऱ्या सर्व साधू संतांना यती तपस्वी या सर्वांना माझा नमस्कार मी या सर्वांना प्रार्थना करतो की मी अल्पमती आहे माझे बोबडे बोल गोळ मानून घ्या पूर्वीपासून आमच्या कुलावर श्री गुरुची कृपा आहे त्यांनीच मला गुरुचरित्र लिहिण्याची आज्ञा केली ते म्हणाले तू आमचे चरित्र कथन कर त्यामुळे तुझ्या वंशाला धर्मार्थ काम मोक्ष हे चारही पुरुषार्थ प्राप्त होतील गुरुंची आज्ञा मला प्रमाण आहे ती आज्ञा म्हणजे प्रसन्न झालेली काम देणूनच श्री गुरुंच्या आशीर्वादाने माझा ग्रंथ सिद्धीला जाईल अशी माझी पूर्ण श्रद्धा आहे श्री नृर्सीय सरस्वती हे त्रयमूर्ती दत्तात्रयांचा अवतार आहे त्यांचे चरित्र अगाध आहे अपार आहे त्यांचे वर्णन कोण करू शकेल परंतु प्रत्यक्ष श्री गुरुंनी मला आज्ञा केल्यामुळे मी ते सांगत आहे ज्याला पुत्रा पोतराची इच्छा असेल त्याने या चरित्राचे नित्य श्रवण पठन करावे जो या चरित्राचे श्रवण पठन करील त्याच्या घरी लक्ष्मी नित्य वास्तव्य करेल ज्याला सर्व प्रकारचे अश्वर्य प्राप्त होतील श्री गुरु कृपेने ज्याला रोगराईची बाधा होणार नाही पूर्ण श्रद्धेने या चरित्राचे सात दिवस पारायण केले असता सर्व प्रकारची बंधने नष्ट होतील अशी ही परम परमपुण्यदायक कथा मी सांगत आहे श्रोते हो मी सांगतो यावर पूर्ण श्रद्धा ठेव आम्ही स्वतः या, आम या गोष्टी अनुभव घेतला आहे आपणही एकाग्र चित्ताने हे चरित्र श्रवण करून अनुभव घ्या मी एक सामान्य मनुष्य म्हणून माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करू नका भोजन केल्यानंतर पोट भरल्याचा तृप्तीचा ढेकर येतो त्याप्रमाणे हे मी स्वानुभवातून बोलत आहे ऊस काळा व वाकडा असेल तरी त्यातून अमृतासारखा गोड रस मिळतो कावड्याच्या विष्टेतून बीजाचा प्रसार होतो व त्यातून पिंपळ उगवतो हे लक्षात घ्या गुरुचरित्र प्रत्यक्ष कामधेनूच आहे त्याचे श्रवण केले असता मनुष्याच्या परज्ञानाची प्राप्ती होते म्हणून श्रोते हो आपण लक्षपूर्ण ऐका श्री गुरु नृसिंह क्षेत्री असताना त्या क्षेत्राची कीर्ती सर्वदूर पसरली त्या क्षेत्री श्री गुरूंचे कायमचे वास्तव्य असल्याने असंख्य लोक गाणगापूर क्षेत्री तीर्थयात्रेला सतत जात असतात तेथे ते जाऊन गुरुच श्री गुरूंची आराधना केली असता मनुष्याला सर्व इच्छा पूर्ण होतात चारी पुरुषार्थाची प्राप्ती होते अनेकांनी हा अनुभव घेतला आहे नामधारक नावाचा एक भक्त सदैव श्री गुरुंचे चिंतन करीत असे एकदा त्याला श्रीगुरु दर्शनाची तीव्र ओढ लागली म्हणून तो तहानभूक विसरून गाणगापुराकडे निघाला आता एक तर श्रीगुरूंचे दर्शन तरी घेईन नाहीतर या नश्वर देहाचा त्याग करीन असा निर्धार करून तो श्रीगुरूंचे स्मरण करीत जात होता तो मना श्री गुरूंना आडवीत होता अहो गुरुदेव लोखंडाला परिस्पर्श होताच त्याचे सुवर्ण होते असे म्हणतात आपण नाम परीस आहे तो माझ्या हृदयात सदैव आहे असे असतात मला इतके दुःख का बरे भोगावे लागते परिस्पर्शाने जर लोखंडाचे सोने झाले नाही तर दोष कोणाचा हे लक्षात घेऊन माझ्यावर कृपा करा अहो गुरुदेव आपण कृपावंत आहात परयमदयाळू आहात सर्वांच्यावर आपण कृपा करता मग माझ्याबद्दलच आपण आज दया का बरे येत नाही आपण मला दर्शन दिले नाही तर मी कुठे कुणाकडे जाऊ अशा प्रकारे अत्यंत व्याकुळ झालेला तो नामधारक पुन्हा पुन्हा श्री गुरूंची आवळणी करत होता अहो गुरुदेव कलियुगात गुरु हे श्रेष्ठ आहेत ते कृपा सिंधू आहेत भक्तांचे कृपा सिंधू भक्तांचे रक्षण करते आहेत ते नृसिंह सरस्वती या नावाने विख्यात होतील ते आपल्या भक्तांचे रक्षण करतील असे वेदवचन आहे आपण ती वेदवाणी खरी करून दाखवा हे दयासागरा मला भावभक्ती माहीत नाही माझे मन स्थिर नाही तुम्ही कृपा सागर आहात माझ्यावर कृपा करा आई आपल्या बाळाला कधी दूर ठेवते का तुम्ही तर माझे माता पिता सका बंधू आहात परंपरेने तुम्हीच आमची कुलदेवता आहात माझ्या वंशात परंपरेने आपली भक्ती चालली आहे म्हणून मी सुद्धा तुमचेच भजन पूजन करीत आहे हे नरहरी माझे दैन्य दारिद्र्य दूर करा तुम्हीच अखिल विश्वाचे पालन पोषण करते आहात सर्व देवांचे तुम्ही दाते आहात मग तुमच्याशिवाय दुसऱ्या कुणाकडे काय मागणार तुम्ही सर्वज्ञ आहात असे पुराणे सांगतात मग माझ्या मनातील दुःख तुम्हाला समजत का नाही बाळाला काय हवे आहे हे त्याच्या आईला लगेच समजते मग मला काय हवे आहे हे तुम्हाला समजत नसेल का घ्यावे तेव्हा द्यावे असे जर तुमचे मत असेल तर मला सांगा दैत्यबळीने संपूर्ण पृथ्वी तुम्हाला दिली त्याला तुम्ही पाताळ लोकात पाठविले तुम्ही श्री रामावतार विभीषणाला लंकेचे राज्य दिले त्याने तुम्हाला काय दिले ध्रुवाला तुम्ही अडळपत दिले त्याने तुम्हाला काय दिले श्री परशुराम अवतारी सर्व पृथ्वी निशस्त्रिय करून ब्राह्मणांना दिलीत त्यांनी तुम्हाला काय दिले केवळ तुम्हीच या जगाचे पालन पोषण करणारे आहात मी एक सामान्य मशक तुम्हाला काय देणार अहो साक्षात महालक्ष्मी तुमच्या घरी रात्रंदिन पाणी भरित आहे असे असताना तुम्ही माझ्याकडे काय मागता आणि मी तरी काय देणार लहान बाळाला दूध पाजणारी आहे त्याच्याकडे काय मागते काहीच नाही आधी देऊन मग देणाऱ्याला दाता असे कसे म्हणता येईल सामान्य मनुष्य अगोदर काहीतरी सेवा घेतो व मग त्याचा मोबदला देतो याला दातृत्व म्हणत नाहीत मेघ जलवृष्टी करून तळी विहीर पाण्याने भरतो पण तो त्याबद्दल काहीच मागत नाही कुणाचीही सेवा घेत नाही आता सेवे, सेवा सेवाबद्दल बोलायचे तर आमच्या पूर्वजांनी अनेक वर्ष तुमची मनोभावे सेवा केली आहे म्हणजे आमचे वडीलोपार्जी सेवारूपी धन तुमच्याकडे आहे त्या बदल्यात तुम्ही माझा सांभाळ करा तुम्ही असे केले नाही तर मीही हे सर्व संतांना सांगून तुमच्याकडून इष्ट ते जिंकून घेईन खरे तर तुम्हाला काहीच कठीण नाही मग माझ्याविषयी असे कठोर का वागता मी तुमचा दासानुदास आहे प्रल्हादा दैत्याचे दैत्याची तुम्ही कैवारी झालात मग तुम्हाला माझी दया का येत नाही मी असा कोणता अपराध केला म्हणून तुम्ही माझ्याशी बोलत नाही आई रागावली तर बालक पित्याकडे जातो पण पिता रागावला तर तो आईच्या कुशीत शिरतो अहो गुरुदेव तुम्हीच माझे आई वडील आहात मग मी कोणाकडे जाऊ तुम्ही अनाथ रक्षक आहात म्हणून तुम्हीच माझे रक्षण करा माझ्या बोलण्याने पाषाणालाही पाझर फुटेल मग माझ्याविषयी तुम्हाला करुणा काय येत नाही त्या नामधारक शिष्याने अशी परोपकारी विनवणी केली असता कृपाळू गुरुनाथ त्यांच्याकडे धावत आले श्री गुरु येताच त्या नामधारकाने त्यांच्या चरणावर मस्तक ठेवले त्याचे मन शांत झाले त्याने आपल्या मोकळ्या केसांनी त्यांच्या चरणावरील धूळ झाडली डोळ्यातील आनंदाश्रूंनी त्यांच्या चरणांना स्नान घेतले त्याची आपल्या हृदय मंदिरात स्थापना करून यथाविधी पूजा केली त्यांच्या हृदयात श्रीगुरु स्थित झाले अशा प्रकारे श्रीगुरु आपल्या भक्तांच्या हृदयात वास्तव्य करतात त्यामुळे सरस्वती गंगाधराला अतिव संतोष होतो अशा रीतीने श्री गुरुचर अमृतातील मंगलाचर नावाचा हा अध्याय पहिला समाप्त झाला तर मित्रांनो आपण जर निर्मळ मनाने भक्तिभावाने जर श्री गुरूंची आवाहन केले तर ते खरंच आपल्याला भेटायला धावून येतात आज या कथेतून आपल्याला व या अध्यायातून आपल्याला हेच कळलेले आहे तर मित्रांनो तुम्हाला हा पहिला अध्याय आणि यातील कथा कशी वाटली ती आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा कमेंटमध्ये जय श्री दत्तगुरु महाराज की जय लिहायला विसरू नका दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून रोज अपलोड केले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील धन्यवाद मित्रांनो